अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिल 2025 रोजी रेसिप्रोकलटॅरिफ धोरण किंवा ज्याला जशास तसे कर धोरण जाहीर केले आणि या धोरणाच्या अंतर्गत अमेरिकेशी व्यापार करणारे जगामध्ये जेवढे देश आहेत या सर्व देशांवर सरसगट 10% इतका मूलभूत कर जो आहे, आयात कर, हा टेरिफ जो आहे, हा टेरिफची घोषणा केली. आणि 5 एप्रिलपासून म्हणजे हा जो 10% मूलभूत टेरिफ घोषित केलेला आहे याची अंमलबजावणी 5 एप्रिलपासून करण्याचं त्याने डिक्लेअर केलं. आणि ज्या देशांसोबत व्यापार तूट जास्त आहे, म्हणजे अमेरिकेची आयात जास्त आहे आणि निर्यात कमी आहे, अशा व्यापार तूट जास्त असलेल्या देशांवर 9 एप्रिल 2025 पासून वैयक्तिकरित्या उच्च दर्जाचा टेरिफ दर जो आहे तो टेरिफ दर लादला जाईल. कोणत्या देशावर किती टेरिफ दर असेल याबद्दल त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाचं किंवा त्यांचं स्वतःचं असं म्हणणं आहे की गेल्या अनेक दशकापासून अमेरिकेच्या जवळचे असलेले देश असतील, दूरचे असलेले देश असतील, अमेरिकेतले मित्र असतील, अमेरिकेतले शत्रू असतील, या सर्वांनीच अमेरिकेला लुटण्याचं काम केलेलं आहे. अमेरिकेचं प्रचंड आर्थिक नुकसान केलेलं आहे आणि अमेरिकेच्या प्रचंड टेरिफ कर अमेरिकेच्या वस्तूवर लादलेला आहे. या उलट अमेरिकेने त्या देशांच्या वस्तूवर कोणत्याही प्रकारचा कर हा लादलेला नाही. आणि ही जी अमेरिकेची लूट सुरू होती या लुटीला 2 एप्रिल 2025 पासून प्रतिबंध घातला. म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांच्या मते 2 एप्रिल हा जो दिवस आहे हा अमेरिकेमध्ये मुक्ती दिन म्हणून साजरा केला जाईल अशी भावना जी आहे त्यांनी भावना व्यक्त केली. आणि जगामधल्या जवळपास 60 देशांवर डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने रेसिप्रोकलटॅरिफ जो आहे तो आकारलेला आहे. आणि असे जे देश आहेत, जे 60 देश, की जे अमेरिकेच्या मालावर जास्त आयात कर लागतात अशा देशांना त्यांनी वेस्ट ऑफेंडर्स या शब्दामध्ये अशा देशांची संभावना जी आहे ती संभावना केलेली आहे. तर अमेरिकेने हे जे टेरिफ वार सुरू केलं आहे, या टेरिफ वारचे जगावर, भारतावर नेमके काय परिणाम होणार आहेत या परिणामांची चर्चा आपण करणार आहोत. किंवा अमेरिकेने जे टेरिफ धोरण डिक्लेअर केलेलं आहे या टेरिफ धोरण भारतासाठी भविष्याची संधी आहे का, का या टेरिफ धोरणामधून भारताचे तोटे होणार आहेत की फायदे होणार आहेत, या संदर्भात सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. आता सर्वात प्रथम रेसिप्रोकलटॅरिफ ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना म्हणजे नेमकं काय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता रेसिप्रोकलटॅरिफ ही जी संकल्पना आहे याला मराठीमध्ये साधारणतः जशास तसे असं म्हणता येईल. कारण अमेरिकेने हा रेसिप्रोकलटॅरिफ जो आहे, आयात शुल्क जे आहे ते आयात शुल्क सर्व देशांवर लावलेलं नाही. तर हे आयात शुल्क कोणावर लावलेलं आहे की जे देश अमेरिकेच्या वस्तूंवर जास्त आयात शुल्क लावतात अशा देशांवर त्यांनी रेसिप्रोकलटॅरिफ जो आहे तो टेरिफ हा लावलेला आहे. कारण काही देशांकडून अमेरिका ज्या वस्तू आयात करते त्या वस्तूंवर प्रतिशोधात्मक शुल्क किंवा रेसिप्रोकलटॅरिफ जो आहे तो रेसिप्रोकलटॅरिफ लावण्याची घोषणा अमेरिकेने केली आहे. तर रेसिप्रोकलटॅरिफ म्हणजे काय की ज्या देशाने अमेरिकेच्या मालावर जास्त शुल्क लावलेलं आहे त्या देशाच्या मालावर अमेरिकेकडून तेवढं शुल्क लावणे होय, याला रेसिप्रोकलटॅरिफ म्हणजे जशास तसे असं म्हणतात. तर या धोरणाचा मुख्य उद्देश काय आहे की अमेरिकेचा द्विपक्षीय व्यापार जो आहे तो व्यापार असंतुलित झाला आहे. अमेरिकेला मोठ्या प्रमाणावर द्विपक्षीय व्यापारामध्ये व्यापार तूट सहन करावी लागते आणि त्याच्यामुळे अमेरिकेचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होतं. आणि अमेरिकेमध्ये जे निर्यात करणारे देश आहेत या निर्यात करणाऱ्या देशांचा फायदा होतो, म्हणून भविष्यामध्ये अमेरिकेचं जे नुकसान होत आहे हे नुकसान रोखण्याच्या दृष्टिकोनातून ट्रम्प प्रशासनाने जगातल्या जवळपास 60 जे देश आहेत या 60 देशांवर हा प्रतिशोधात्मक शुल्क जो आहे हा प्रतिषेधात्मक शुल्क लावलेला आहे आणि त्या देशांमध्ये भारताचा समावेश जो आहे तो भारताचा देखील समावेश आहे. आता कोणत्या देशावर किती शुल्क लावलेला आहे तर याचा तक्ता मी समोर मांडलेला आहे. त्याच्यामध्ये काही देशांची नावं दिलेली आहेत, त्यांच्यावर जुनं जे आयात शुल्क होतं ते आणि नवीन आयात शुल्क आहे त्याचेही या तक्त्यामध्ये माहिती दिली आहे. आता चीन आहे, चीनवर आधी 20% होतं, आता 54% केलंय. भारतावर 2.5% होतं, आता 26% केलंय. युरोपियन युनियनवर 3% होतं, 20% केलंय. जपानवर 2.5% होतं, आता 24 केलंय. कोरियावर 1.6 आहे, 25 केलंय. व्हिएतनामवर 5% होतं, 46 केलंय. थायलंडवर 4.5 होतं तर 46 केलंय. बांगलादेशवर 2.5 होतं तर 37 केलेलं आहे. म्हणजे हे जे टेरिफ शुल्क जे आहे, हे टेरिफ शुल्क हे कोणत्या देशांवर अमेरिकेने आकारलेलं आहे तर ज्या देशांची अमेरिकेत निर्यात जास्त आहे आणि त्या मानाने अमेरिकेकडून होणारी आयात
India, very, very tough, very, very tough. The Prime Minister just left, and he's a great friend of mine, but I said, you're a friend of mine, but you're not treating us right. They charge us 52%. You have to understand, we charge them almost nothing for years and years and decades. And it was only 7 years ago when I came
कमी आहे, अशा देशांवर त्यांनी हो जो आयात शुल्क जो आहे तो आयात शुल्क लादलेला आहे. आणि या देशांमध्ये देखील भारताचा जो समावेश होतो तो भारताचा देखील समावेश होतो. त्याच्या संदर्भात आपण तक्त्यामध्ये 2024ची जी आकडेवारी जी आहे ती आकडेवारी मी या ठिकाणी मांडलेली आहे की 2024मध्ये आणि भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांमध्ये जवळपास 118.2 अब्ज डॉलर्स एवढा व्यापार दोन्ही देशांमध्ये झालेला आहे. त्याच्यामध्ये भारताची निर्यात जवळपास 77.5 अब्ज डॉलर इतकी आहे आणि अमेरिकेची निर्यात 40.7 अब्ज डॉलर इतकी आहे. म्हणजे याच्यामध्ये भारताच्या बाजूने व्यापार अधिशेष आहे, म्हणजे भारताची निर्यात जास्त आहे, आयात कमी आहे. अमेरिकेची निर्यात कमी आहे आणि आयात जास्त आहे. म्हणून या दोन्ही देशांच्या व्यापारामध्ये जवळपास 36.8 अब्ज डॉलर जी आहे ती 36.8 अब्ज डॉलरची व्यापारी तूट जी आहे ती व्यापारी तूट अमेरिकेला सहन करावी लागते. याच्या मागचं कारण त्यांनी काय सांगितलं आहे की भारताकडून अमेरिकेचे जे उत्पादन आहेत या उत्पादनावर जवळपास भारताकडून 52% आयात कर लादला जातो. म्हणजे अमेरिकेकडून जवळपास अमेरिकेच्या वस्तू ज्या भारताच्या मार्केटमध्ये येतात तर त्या 52% कर भारत सरकार लावतं. त्या मानाने अमेरिकेने फक्त 26% कर म्हणजे निम्मेच कर लावलेला आहे असा दावा ट्रम्प प्रशासनाकडून केलेला आहे. किंवा जागतिक व्यापार संघटना जी आहे त्यांनी देखील आकडेवारी दिलेली आहे की जागतिक व्यापार संघटनेच्या आकडेवारीनुसार अमेरिकेचा सरासरी आयात कर जो आहे तो साधारणतः 2.2% आहे. मात्र भारताचा जो आयात कर आहे तो तब्बल 12% आहे. म्हणजे दोघांच्या आयात करामध्ये फार मोठा फरक जो आहे तो फरक दिसून येतो. त्याच्यामुळे ही व्यापार तूट वाढलेली आहे. आणि भारताचा अमेरिकेशी असलेल्या व्यापाराचा जर विचार केला तर भारताचा जवळपास एकूण निर्यातीपैकी किंवा एकूण व्यापारापैकी 17.7% इतका वाटा अमेरिकेच्या निर्यातीचा आहे. म्हणजे भारताच्या एकूण निर्यातीमध्ये जवळपास 18% आसपास वाटा हा अमेरिकेच्या निर्यातीचा आहे आणि त्याचा फार मोठा फटका अमेरिकेला बसतो. आणि या कारणामुळे त्यांनी भारतावर 26% कर जो आहे तो 26% कर हा लादलेला आहे. आता अमेरिकेने हे जे धोरण आखलेलं आहे या धोरणाचा आपल्याला काय काय फटका बसणार आहे, तर याच्या संदर्भात भारताकडून अमेरिकेमध्ये जी निर्यात केली जाते त्याच्यामध्ये जवळपास 30 क्षेत्रांमधून निर्यात केली जाते. या 30 क्षेत्रामधून जवळपास 6 क्षेत्र हे कृषी क्षेत्रातले आहे आणि 24 क्षेत्र हे उद्योग क्षेत्रातले आहे. मग भारताकडून काय काय निर्यात केलं जातं अमेरिकेला, तर औषधांसाठी जे कच्चं साहित्य लागतं ते, सेमीकंडक्टर, तांबे, ऊर्जा उत्पन्न हे निर्यात केलं जातं. परंतु ही जी नावं मी सांगितली, औषध निर्माण असेल, सेमीकंडक्टर असेल, तांबं असेल, ऊर्जा उत्पादन असेल, या वस्तूंना 26% अमेरिकेने सवलत दिलेली आहे. म्हणजे एवढ्या वस्तू वगळलेल्या आहेत, कारण सर्व वस्तूंवर सारखा कर अमेरिका लावणार नाही. ज्या वस्तूंची अमेरिकेमध्ये कमतरता आहे अशा वस्तू अमेरिकेने हे जे रेसिप्रोकल टेरिफमधून वगळलेल्या आहेत त्या उत्पादनावर एवढा कर लादलेला नाही. म्हणून खनिज असतील, औषधं असतील किंवा पेट्रोलियम पदार्थ असतील, या पेट्रोलियम पदार्थावर अमेरिकेने अत्यंत कमीत कमी कर लावलेला आहे. म्हणजे 10% जो मूलभूत कर आहे तो लावलेला आहे. म्हणून या क्षेत्रावर फारसा परिणाम होणार नाही. पण भारतामधून विशेषतः कृषी क्षेत्रामधून निर्यात होणाऱ्या ज्या ज्या वस्तू आहेत, कारण भारतामध्ये कृषी क्षेत्रामधून मोठ्या प्रमाणावर वस्तू अमेरिकेमध्ये निर्यात होतात. कृषी क्षेत्रामध्ये निर्यात होणाऱ्या वस्तू मटण असतील, मासे असतील, सी फूड असतील, कोको असेल, कॉफी असेल, तांदूळ असेल, मसाल्याचे पदार्थ आहेत, दुग्धजन्य पदार्थ आहेत, खाद्यतेल आहेत, मोटारीचे सुटे भाग आहेत, इमिटेशन ज्वेलरी आहे, इलेक्ट्रॉनिक रत्न आहेत, कपडे आहेत, या वस्तू मोठ्या प्रमाणावर अमेरिकेमध्ये निर्यात होतात. आणि या निर्यात होत असल्या कारणाने याच्यावर मोठ्या प्रमाणावर कर जो आहे तो मोठ्या प्रमाणावर कर वाढवल्यामुळे आपोआपच अमेरिकेच्या मार्केटमध्ये या ज्या वस्तू आहेत या वस्तूंच्या किमतीवर मोठा परिणाम होईल, कारण यांची किंमत वाढेल, परिणामतः यांची विक्री कमी होण्याची शक्यता आहे. याशिवाय भारतामधून मोठ्या प्रमाणावर क्रीडा साहित्य जे आहे ते क्रीडा साहित्य अमेरिकेला निर्यात होतं आणि अमेरिकेने हा जो 26% कर लावला आहे या 26% करामुळे देखील क्रीडा साहित्याच्या निर्यातीला फार मोठा फटका जो आहे तो फार मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. कारण अमेरिकेकडून हा जो वाढीव कर लादला गेला, कारण भारताच्या वस्तूंवर याआधी असा वाढीव कर नव्हता, म्हणून अमेरिकेच्या मार्केटमध्ये भारताच्या ज्या वस्तू आहेत त्या भारताच्या वस्तू कमी किमतीमध्ये मिळायच्या, आपोआपच अमेरिकन ग्राहक त्या वस्तू मोठ्या प्रमाणावर खरेदी करायच्या. पण अमेरिकेने हे जे धोरण आयात शुल्क वाढवण्याचं धोरण जाहीर केलं, हे धोरण जाहीर केल्यामुळे भारताच्या वस्तूवरचा कर वाढला, कर वाढल्यामुळे त्या वस्तू महाग होतील, आपोआपच वस्तू महाग झाल्यामुळे आपोआप त्यांची मागणी जी आहे ती मागणी घटेल आणि जर मागणी घटली तर ज्या उद्योगांकडून या वस्तू अमेरिकेत निर्यात केल्या जातात त्या उद्योगांना मोठ्या प्रमाणावर फटका बसण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम असा होईल की भारताची जो वाढता आयात शुल्क लावला आहे या आयात शुल्क लावल्यामुळे भारताची व्यापारी तूट वाढून GDP देखील कमी होऊ शकतो किंवा भारताला रुपयाचं अवमूल्यन करण्याची पाळी देखील येऊ शकते, असं या क्षेत्रामधले जे अभ्यासक आहेत या क्षेत्रामध्ये असलेल्या अभ्यासकांचं म्हणणं जे आहे ते म्हणणं आहे. अर्थात अमेरिकेने जे रेसिप्रोकल टॅरिफ धोरण हे जाहीर केलेलं आहे या धोरणाचा काही प्रमाणात भारताला फटका बसणार आहे, कारण भारताच्या वस्तूंना पूर्वी कर सवलत मिळत होती, आता फारच कमी वस्तूंना कर सवलत मिळणार आहे. म्हणून या धोरणाचा काही प्रमाणात भारताला जरी फटका बसणार असला तरी अनेक अभ्यासकांना असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प यांचं जे धोरण आहे ते भारतासाठी एक नवं भविष्य किंवा एक नवी संधी जी आहे ती नवी संधी घेऊन येत आहे. तर याबद्दल त्यांनी पहिला मुद्दा असा मांडलेला आहे की अमेरिकेने काही फक्त भारतावर कर लादलेला नाही, कारण अमेरिकेने आशिया खंडातले जे भारताचे अनेक प्रतिस्पर्धी देश आहेत, चीन आहे, व्हिएतनाम आहे, थायलंड आहे, बांगलादेश आहे, इंडोनेशिया आहे, की जे ज्या वस्तू अमेरिकेमध्ये विकतात त्याच वस्तू आपण पण विकतो. म्हणून भारताच्या वस्तूला अमेरिकेच्या वस्तूची स्पर्धा नाही, तर आशिया खंडातल्या देशांच्या वस्तूची स्पर्धा आहे. परंतु ही जी नावं मी सांगितली या सर्वच देशांवर भारतापेक्षा अधिक कर लावलेले आहे. कारण चीनवर आपल्यापेक्षा कितीतरी जास्त टक्के कर लादलेला आहे, बांगलादेशावर लादलेला आहे. आपोआपच भारतापेक्षा या देशांवर जास्त कर लादल्यामुळे या देशाच्या वस्तू भारतीय वस्तूंपेक्षा जास्त महाग अमेरिकेच्या मार्केटमध्ये होतील. आपोआपच इतर आशियाई देशांच्या मानाने भारतीय वस्तू स्वस्त भेटत असल्या कारणाने, अर्थात भारतीय वस्तूंची पण किंमत वाढणार आहे, पण आशियाई देशांच्या वस्तूच्या किमतीच्या मानाने भारतीय वस्तूंची किंमत अमेरिकेच्या मार्केटमध्ये फारशी वाढणार नसल्या कारणाने अमेरिकेचे जे ग्राहक आहेत हे अमेरिकेचे ग्राहक भारतीय वस्तूकडून मिळू शकतात. विशेषतः या निर्णयाचा फायदा कापड उद्योगाला होऊ शकतो, वस्त्र उद्योगाला होऊ शकतो, ज्वेलरी उद्योगाला देखील होऊ शकतो, असं काही अभ्यासकांना वाटतं. दुसरा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की अमेरिकेने जरी भारतावर 26% आयात शुल्क लावलेलं असलं तरी सर्वच वस्तूंवर आयात शुल्क लावलेलं नाही. काही वस्तूंवर 26% आहे आणि काही वस्तूंवर मूलभूत 10% आहे. विशेषतः ज्या वस्तूंवर 10% म्हणजे कमी आयात शुल्क लावलेलं आहे अशा वस्तूंच्या निर्यातीमध्ये वाढ घडवून आणण्याची भारतीय उद्योगांना संधी मिळेल. कारण ऑलरेडी त्या वस्तू अमेरिकेने रेसिप्रोकल टॅरिफ धोरणामधून वगळलेल्या आहेत, म्हणून त्यांच्या किमती फारशा वाढणार नाहीत. म्हणून जर भारत सरकारने नियोजन केलं की ज्या वस्तूंवर आयात शुल्क कमी लावलेलं आहे तर अशा वस्तूंच्या निर्यातीला जास्त प्राधान्य दिलं तर भारतीय उत्पादकांना संधी प्राप्त होऊ शकते आणि भारताचं जे नुकसान होणार आहे इतर वस्तूंवर कर लादण्यामुळे ते नुकसान या मार्गाने भरून काढता येईल असं अभ्यासकांना वाटतं.
तिसरा मुद्दा त्यांनी असा मांडलेला आहे की भारताने भविष्यात यापुढे अमेरिकेची जी निर्यात आहे या अमेरिकेच्या निर्यातीवर फारसं विसंबून राहता कामा नये. या उलट ज्या वस्तू अमेरिकेला निर्यात होतात अशा वस्तूंच्या निर्यातीच्या मागे लागण्याऐवजी या अशा वस्तू देशांतर्गत मार्केटमध्ये कशा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतील किंवा त्यांची देशांतर्गत मागणी जी आहे ती देशांतर्गत मागणी कशी वाढेल. आता सफरचंद असेल, कृषी उत्पादन असेल, ज्वेलरी असेल, कापड असेल, हे जे उद्योग आहेत या उद्योगांची अमेरिकेत निर्यात करण्यापेक्षा जर देशांतर्गत मागणी मजबूत केली तर उद्योजकांचं, उत्पादकांचं जे नुकसान होणार आहे ते नुकसान आपण रोखू शकतो असं अभ्यासकांना वाटतं. म्हणून सरकारने अमेरिकेच्या निर्यातीवर फोकस करण्याऐवजी देशांतर्गत मागणी जी आहे ती मागणी मजबूत करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा त्यांनी मुद्दा असा मांडलेला आहे की भारताला हे अमेरिकेने जे टेरिफ वार सुरू केला आहे याच्यामधून आपल्याला वाचायचं असेल तर निर्यातीमध्ये वैविध्यता किंवा विविधता आणल्या पाहिजे. जगामध्ये अनेक नव्या बाजारपेठा आहेत, युरोपियन देश आहेत, आफ्रिका खंडातले देश आहेत, दक्षिण अमेरिका खंडातले देश आहेत, कॅनडासारखे देश आहेत, मध्य पूर्वेमधले देश आहेत. तर जगातल्या ज्या नव्या नव्या बाजारपेठा आहेत की ज्या देशांमध्ये आपला माल विकला जात नाही अशा नव्या नव्या बाजारपेठेंचा शोध घेऊन हे जे संकट आलेलं आहे या संकटाला संधीमध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न भारत सरकारने केला पाहिजे. कारण भारताने अमेरिकेच्या या पॉलिसी बदलल्यामुळे अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी करणं गरजेचं आहे. कारण भारताचं जवळपास निर्यातीमध्ये अमेरिकेचा खूप मोठा वाटा आहे आणि जर अमेरिकेवर असंच आपण विसंबून राहिलो आणि जर भविष्यामध्ये अमेरिकेने परत आणखी कर वाढवला तर आपलं जास्त नुकसान होऊ शकतं. म्हणून हा पहिला जो धडा आपण लक्षात घेऊन इतर देशांमध्ये ज्या नव्या मार्केट आहे त्याचा शोध घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अमेरिकेची निर्यात कमी होईल आणि आपल्याला बसणारा फटका देखील कमी होईल. याशिवाय आणखी काही अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की भारताने काही वस्तू, अमेरिकन ज्या कंपन्या आहेत त्यांच्या ज्या वस्तू भारतामध्ये विकल्या जातात त्याच्यावर खूप चढा कर भारताने लादले आहे. जसं हार्ले डेव्हिडसन सारखी मोटरसायकल आहे तिच्यावर 100% कर होता, आता सरकारने तो 70% केला. तर जे अमेरिकन उद्योजक भारतामध्ये वस्तू विकतात त्या वस्तूंवरचा कर जर भारत सरकारने कमी केला तर आपोआपच अमेरिकन कंपन्या ज्या आहेत त्या अमेरिकन कंपन्या या भारतीय बाजारपेठेमध्ये गुंतवणूक करायला पुढे येतील. म्हणून भारताने जास्तीत जास्त अमेरिकन कंपन्यांना भारतीय बाजारपेठेमध्ये गुंतवणूक करायला प्रोत्साहन जे आहे ते गुंतवणूक करायला प्रोत्साहन हे दिलं गेलं पाहिजे. याशिवाय तेल असेल, वायू असेल, संरक्षण क्षेत्रातली जी उत्पादनं असतील यांची इतर देशांकडून खरेदी करण्याऐवजी ह्या अमेरिकेकडून जर खरेदी केल्या, कारण अमेरिकेकडे भरपूर खनिज तेल आहे, भरपूर गॅस आहे, संरक्षण क्षेत्रातली भरपूर उत्पादनं आहेत, ही उत्पादनं जर भारताने मोठ्या प्रमाणावर अमेरिकेकडून खरेदी केल्या तर व्यापारामध्ये जे असंतुलन निर्माण झालेलं आहे भारत अमेरिका, हे असंतुलन कमी होईल, व्यापारामध्ये संतुलन तयार होईल. आणि जर व्यापारामध्ये संतुलन तयार झालं तर अमेरिकेकडून आपल्यावरचे कर कमी केले जातील आणि ऑटोमॅटिकच त्यांना फायदा मिळेल. म्हणून इतर देशांकडून वस्तू घेण्याऐवजी अमेरिकेकडून वस्तू घेण्यासाठी भारताने प्राधान्य दिलं पाहिजे. याशिवाय अमेरिकेशी सातत्याने संवाद ठेवून अमेरिकेशी वाटाघाटी करून कराचं प्रमाण कसं कमी करता येईल याच्यासाठी भारत सरकारने एक नवा करार जो आहे तो नवा करार हा अमेरिकेशी केला पाहिजे. सर्वात शेवटी असं म्हणता येईल की अमेरिकेने जे संरक्षणवादी टेरिफ धोरण जाहीर केलं आहे या टेरिफ धोरणामुळे संपूर्ण जगामध्ये एक प्रकारचं गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काही देशांनी अमेरिकेच्या धोरणाला आव्हान देण्यासाठी चीनसारख्या देशांनी अमेरिकेच्या वस्तूंवर कर वाढवलेले आहेत. भारताने असं पाऊल उचललेलं नाही, परंतु अमेरिकेच्या या पावलामुळे जागतिक पुरवठा साखळी जी आहे या जागतिक पुरवठा साखळीमध्ये पुनर्रचना होणार आहे आणि या जागतिक पुरवठा साखळीमध्ये जी पुनर्रचना होणार आहे या पुनर्रचनेचा कसा फायदा उचलता येईल या दृष्टिकोनातून भारत सरकारने व्यूहनीती आखली पाहिजे, कर कमी केल्या पाहिजे, पायाभूत सुविधा वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा आपल्या उत्पादनाचा दर्जा जो आहे तो आपल्या उत्पादनाचा दर्जा वाढवून या गोष्टीवर भारत सरकार जे आहे ते भारत सरकारला मात करता येईल. तर या पद्धतीने रेसिप्रोकलटॅरिफधोरणभारतासाठीकशी संधी आहे याबद्दल सविस्तर चर्चा आपण केलेली आहे.